शुक्रवारी सोलापुरात मृग नक्षत्राच्या पहिल्याच दिवशी विजांच्या प्रचंड कडकडाटासह जोरदार पावसानं हजेरी लावली. या पावसात कोंडानगर येथील अंबुरे यांच्या टॉवेल कारखान्याला वीज कोसळून आग लागली. या आगीत कारखाना संपूर्णपणे बेचिराख झालाय. शुक्रवारी रात्री शहरात मृग नक्षत्रांच्या पहिल्या पावसानं सोलापूरला दमदार हजेरी लावली. या पावसाच्या आगमनाबरोबरच मेघगर्जनेसह विजांचा प्रचंड कडकडाट होताच. तब्बल तास दीड तास विजांचा कडकडाट होता. अधूनमधून मोठा वीज पडल्याचा आवाज येत होता. या पावसामुळे वीज वितरण कंपनीने वीज पुरवठा खंडित केला होता. वीज चालू करताना स्पार्क होणं प्रकार घडतो. मात्र कोंडानगर परिसरात असलेल्या अंबुरे यांच्या टॉवेल कारखान्यावर अचानकपणे वीज कोसळली. सर्वत्र जोरदार पाऊस सुरू असताना आग कशी लागली अशी चर्चा सुरू होती. जेव्हा कळालं की अंबुरे यांच्या टॉवेल कारखान्यावर वीज कोसळून आग लागली, तेव्हा अग्निशमन दलाला कळवण्यात आलं. अंबुरे यांच्या कारखान्याला रौद्ररूप धारण झालं तेव्हा पावसाने आपली गती कमी केली, त्यामुळे आग विझवण्यास मदत झाली नाही. दरम्यान याबाबत अग्निशमन दलाच्या जवानांनी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पाण्याचा मारा केला आणि आग आटोक्यात आणली. याबाबत अग्निशामक दलाचे केदार आवटे यांनी माहिती दिली.
बरोबर नऊ वाजता सोलापूर शहर पोलीस नियंत्रण कक्ष येथून माझ्या मोबाईलवर फोन आला की कोंडानगर या ठिकाणी कारखान्यास आग लागलेली आहे. तर अ, त्यांना विचारलं दुसरा पर्यायी नंबर आहे का, त्यांनी ते नंबर दिलं. तर नागरिकांना मी विचारलं असं त्यांनी सांगितलं की गोडाऊन आहे या ठिकाणी टावेलचा आणि पत्रा शेडचं गोडाऊन आहे, त्याच्यामध्ये आग लागलेली आहे. तात्काळ इथे जवळ असलेल्या अक्कलकोट नाक्याची गाडी जी आहे एम I D सीमध्ये ती गाडी टर्नआउट केली. त्यांनी लांबूनच पाहिले की आग मोठी आहे. त्यांनी लगेच आम्हाला कॉल करून सांगितलं की आग मोठी आहे, बाकीच्या गाड्या सगळ्या पाठवून द्या. त्याचबरोबर आम्ही रविवारपेठ, भवानीपेठ, सावरकर मैदान आणि होटगी रोड असे टोटली आपण अ, पाच गाड्या या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत त्याच्यामध्ये. आणि या ठिकाणी पाहिलं असतं की गोडाऊन आहे, गोडाऊनमध्ये टावेलचं स्टोरेज केलेलं आहे, त्याच्यामध्ये पत्रा शेड आहे त्याच्यामध्ये. तर या ठिकाणी आपल्या जवळपास आता आपण पाच गाड्या पाणी मारलेलं आहे. आग ही आता विझलेली आहे. आता कुलिंगसाठी आपण पाणी मारत आहोत त्याच्यामध्ये. तर अ, याच्यामध्ये जीवितहानी कुठली नाही आहे, कारण की कारखाना बंद म्हणजे संध्याकाळी त्यांनी बंद करून गेलेला होता त्याच्यामध्ये. तर याच्यामध्ये जीवितहानी कुठली झाली नाही, परंतु टावेलचा मोठा साठा त्या ठिकाणी जळालेला आहे. नागरिकांनी देखील तात्काळ बघून या ठिकाणी पोलिसांना कळवलं किंवा फायर ब्रिगेडला कळवलं. एकंदरीत त्या लो जनतेचं सहकार्य देखील या ठिकाणी चांगल्या पद्धतीने लाभलेलं आहे आणि आग आता विझलेली आहे त्याच्यामध्ये. आता कुलिंगसाठी आपण अजून एक दोन गाड्या मारणार आहोत त्याच्यामध्ये आणि आग ही आता नियंत्रणात आहे त्याच्यामध्ये.
अग्निशामक दल एक नंबर, दोन नंबर पोलीस डिपार्टमेंट, त्यानंतर या तीन नंबर म्हणजे नागरिकांचे सहकार्य, त्याच्यामुळे हे लवकरच आटोक्यात आले, त्याबद्दल सर्वांचे आभार. ते मला तुर्तास सांगता येणार नाही सर, सांगू शकणार नाही, मला बघावं लागेल.
सांगता नाही येणार. आता आता आग बंद झाली, काय काय आहे काय नाही बघावं लागेल.
हा, मी तुम्हाला डिटेल तुम्हाला ज्या वेळेला मला कॉल येईल त्यावेळेला पूर्तता करेल.
जवळपास सर्व सामान हे झालं.
या कारखान्याचे चालक अंबुरे यांनी या आगीबाबत अधिक माहिती दिली.
नमस्कार सोलापूरकर, JanadarpanNews चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी प्रतिनिधी दत्ता किरे. आज सोलापुरात रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास कोंडानगर येथील अंबुरे यांच्या कारखान्याला भीषण आग लागली होती. या ठिकाणी स्वतः मालक या ठिकाणी आहेत.
मी दिवसभर आमच्या पद्धतीने काम करायच्या पद्धतीने सर्व काम केलो. कामगार लोक वगैरे घरी गेले. मी सव्वा आठ साडेआठच्या सुमारास कारखाना बंद करून घरी जात रेग्युलर टायमाप्रमाणे. इथे मोठी वीज आदळली. वीज आदळल्यावर आता तसं दुपार सात साडेसातपासून विजा पडत होत्या. हे बी एक वीज पडली, पण आपल्याला इथेच ऑन the स्पॉटला पडली ह्याचं आम्हाला गृहीत आलं नाही का. आग मागणं पेटत आल्यामुळं आम्हाला समोरनं काय दिसलं नाही. मग जेव्हा नागरिकांना कळालं तेव्हा त्यांनी हा जेव्हा नागरिकांना कळालं तेव्हा आम्हाला कळवले. तोपर्यंत सर्व गल्लीतले नागरिकांनी सहकार्य केलं. तिथून मी येस्तोवर बघितलं तर काय सर्व पेट धरलेली होती. मग याच्या पुढचं तर काम अग्निशामक दलानं चोख पद्धतीनं केलेलं आहे.
दरम्यान मृग नक्षत्राच्या पहिल्याच पावसात आंबुरे यांच्या कारखान्याला एकीकडे आग, दुसरीकडे पाऊस अशी परिस्थिती अनुभवायला मिळाली.
नमस्कार सोलापूरकर, JanadarpanNews चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी सोलापुरातील कोंडानगर येथील आंबुरे यांच्या कारखान्याला भर पावसात वीज पडल्यामुळे भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या ठिकाणी स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. दादा, काय झालं होतं?
काय नाही, नऊच्या सुमारास मी नागराज म्हणतो मादास आणि इथला रहिवासी आहे. अं, संध्या आता रात्री नऊ वाजता नऊच्या सुमारास वीज विजेचं एवढं मोठं हे होतं कडकडाट, ते विजेचे ठिणगी आंबुरे मालकांच्या ह्याच्या कारखान्याला पडले. पडल्यानंतर दूर निघत होतं. मी ताबडतोब आंबुरे मालकांना फोन केले. मी मला काय इकडं बघा सगळं ते वायरीचं वास यायला आहे. मला तर माझ्या कारखान्यात का बहुतेक तुमच्या कारखान्यात असेल म्हणलं. मी म्हणल्यापर्यंत त्यांनी बाहेर येईपर्यंत एवढं मोठं रुद्र रूप घेतलंय, विराट रूप रूप घेतलंय याचं.
अग्निशामक दलाच्या किती गाड्या आहेत सध्या इथं?
आता दोन आलेत, दोन अग्निशामक तीन आलेत आता आणि त्यांचा प्रयत्न चालू आहे.